कसा निवडून येतो तो पाहतो. आता त्याचा बदला घेण्याची वेळ आहे.
महायुतीत आले तरी पुरंदर विधानसभेचे आमदार विजय शिवतारे आणि अजित पवार यांच्यातील संघर्ष कमी व्हायचं नाव घेत नाही. अशातच विजय शिवतारे यांनी केलेल्या नव्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना जोरदार उधाण आलंय. विजय शिवतारे त्या पराभवाचा वचपा काढणार का, अशा राजकीय चर्चांना जोरदार उधाण आलंय. रविवारी एका कार्यक्रमात बोलताना शिवतारे यांनी बारामतीच्या पवारांवर तोफ डागली. बारामती लोकसभा मतदारसंघात पवारांच्या विरोधात तब्बल पाच लाख ऐंशी हजार मतदार असल्याचा दावा केला.
हा चाललाय ना. अरे लोकसभा हा देशातला एक मतदारसंघ आहे बारामती. हा काय कोणाचा सातबारा नाहीये की सतत बारामतीचाच पन्नास वर्ष खासदार पाहिजे, पुरंदरचा पाहिजे, भोरचा पाहिजे. का म्हणून आम्ही यांना मतदान करायचं पाच पाच वेळा, दहा दहा वेळा? काय मिळालंय आम्हाला? आणि म्हणून तुम्हाला आम्हाला आता विचार करून चाललो. याच पालखी तळावर विजय बापूंचा अपमान नाही केला अजित पवारांनी, अपमान केलाय पुरंदरच्या स्वाभिमानी जनतेचा. तू कसा निवडून येतो तो पाहतो. आता त्याचा बदला घेण्याची वेळ आहे. उद्या दोन चार दिवसात जे काही जाहीर होईल त्यावेळेस मी सांगेन. सहा लाख शहाऐंशी हजार मतदान पवारांचं आहे आणि पाच लाख ऐंशी हजार मतदान पवार विरोधकांचं आहे. तुमचं आमचं सगळ्यांचं.
त्यामुळे येणाऱ्या लोकसभेत आरपारची लढाई करण्याचा निर्णयही शिवतारे यांनी केलाय. तसंच आता गुलामगिरी करणार नसल्याचा इशारा शिवतारे यांनी दिलाय. अशातच येणाऱ्या लोकसभेत दोन पवार विरुद्ध विजय शिवतारे अशी लढाई होणार का, हा प्रश्न सध्या राजकीय वर्तुळात चर्चेत आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.